कोल्हापूरच्या संग्राम पाटीलने मारले बेळगावचे मैदान. मध्यवर्ती कुस्तीगीर संघटनेने आनंदवाडीच्या आखाड्यात आयोजित केलेल्या कुस्त्यांपैकी पहिल्या क्रमांकाची कुस्ती संग्राम पाटील या कोल्हापूरच्या मल्लाने गुणावर जिंकून उदयकुमार हरियाणा याच्यावर घवघवीत यश संपादन केले. रविवारी सायंकाळी आनंदवाडीच्या कुस्ती आखाड्यात गोविंद रामचंद्र टकेकर यांनी आपले वडील स्वर्गीय रामचंद्र व आई स्वर्गीय शांता यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या श्रीराम बिल्डर्स डेव्हलपर्स आणि इंजिनियर्स यांच्या सहकार्याने या कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. 40 मल्लांच्या आणि 15 महिलांच्या चटकदार कुस्त्या या मैदानात पार पडल्या. पहिल्या क्रमांकाची कुस्ती संग्राम पाटील व हरियाणाचा उदयकुमार यांच्यात बराच वेळ चालली. दोघेही तुल्यबळ असल्याने आणि कुस्ती निकाली करावयाची असल्याने पंचांनी शेवटी ती गुणावर विजयी घोषित करण्याचे ठरविले. त्यानुसार सुरुवातीपासूनच आक्रमक असलेल्या सेनादलाच्या संग्राम पाटलाने उदयकुमारवर यश संपादन करून चांदीच्या गद्यावर आपले नाव कोरले. याशिवाय प्रकाश इंगळगी व केशव भागवत यांच्या दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती झाली. त्यानंतरच्या बऱ्याचशा कुस्ती बरोबरीत सोडवाव्या लागल्या. पंच म्हणून मारुती घाडी, कृष्णा पाटील, संतोष होंगल, विलास घाडी, बाळाराम पाटील व इतरांनी काम पाहिले. गुरुवर्य परशुराम भाऊ नंदीहडी यांच्या मार्गदर्शनानुसार या कुस्त्या संपन्न झाल्या. शेवटच्या कुस्तीचा निकाल रात्री 9:30 वाजता जाहीर झाला. गोविंद रामचंद्र टकेकर यांच्या हस्ते मानाची गदा संग्राम पाटीलना देण्यात आली. मैदानात प्रेक्षक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला धनलक्ष्मी. परत संग्रामनं पहिला किस्सा मारण्याचा प्रयत्न, पण तिथं खालून उलटवण्याचा प्रयत्न आहे उदय कुमार. दादानो, मगापासून सांगत होतो, ऐन धुडकाव जिम्मेदारी आपली आणि गुणावरती पटकारून गोल घेतला.
खास प्रोत्साहन, पाण्याची सुविधा अनेक ठिकाणी ग्रामीण भागात ज्या ठिकाणी.